आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राऊत बाबा हरिभक्त परायण त्यांना मी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी विनंती करतो. बाबांचा आशीर्वाद आणि तात्यांचा आशीर्वाद हा सगळ्या आपल्या डॉक्टर मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या आशीर्वादानं मुलांना बळ आणि शक्ती मिळणार आहे. बाबांना विनंती करतो की आपण आशीर्वाद द्यावा.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीश माधवी वल्लभम. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दृष्टीनं या क्षेत्रामध्ये जे योग्य लायक अशा प्रकारचे महात्मे होते त्यांनी या विषयावर मार्गदर्शन केलेलंच आहे. खरं तर या विषयातलं मला काहीच कळत नाही, म्हणजे प्रामाणिकपणे मी अनभिज्ञ आहे याच्यामध्ये. पण जाता जाता ज्ञानेश्वरी ताईंनी एक वाक्य सांगितलं की आम्ही ही सेवा म्हणून करणार, धंदा म्हणून नाही. आणि मग गीतेतलाच तो श्लोक आठवला. भक्तीचे दोन प्रकार सांगितले गेलेले आहेत, एक रागात्मिका भक्ती आणि दुसरी वैधी भक्ती. तर रागात्मिका भक्ती नामचिंतन करणं, कीर्तन करणं, ध्यान करणं, भजन करणं, भगवंताची पूजा करणं वगैरे या भक्तीला की जे 9 प्रकार आहेत, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम, ही रागात्मिका भक्ती आहे. आणि दुसरा भक्तीचा जो प्रकार आहे तो वैधी भक्ती. तर वैधी भक्ती शब्दाचा अर्थ आहे आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये राहून आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते कर्म भगवंताची सेवा म्हणून करणं. व्यापारी असेल तर व्यापार सेवा म्हणून करणं, शेतकरी असेल तर शेती सेवा म्हणून करणं, नोकरदार असेल तर नोकरी सेवा म्हणून करणं, कारखानदार असेल तर कारखानदारीपणा सेवा म्हणून करणं, राजकारणी असेल तर राजकारण सेवा म्हणून करणं, आणि कीर्तनकार असेल तरी कीर्तन सेवा म्हणून करणं. भगवान म्हणतात, स्वे स्वे कर्मण्यभिरत संसिद्धिम लभते नरः स्वकर्मनिरत सिद्धिम यथा विंदती यत्तच्छृणु. कलियुगाचा प्रभाव आहे की काही कळत नाही, पण रागात्मिका भक्तीमध्येही आता सेवा भाव राहिला नाही. आम्ही म्हणतो सेवेकरता घेतलेला अभंग, पण जर विचारलं की कोणाच्या सेवेकरता, चांगले साधू संतांनी पहिले तसे नियम घालून दिलेले, मध्ये बोलायचं नाही आणि नंतर काय बोलतोय ते ऐकायला आम्ही तिथं थांबतच नाही. पण ज्ञानेश्वरी ताईंनी आपला भाव व्यक्त करत असताना सेवा हा भाव व्यक्त केलेला आहे. महाराज, भगवंताची सेवा आहे, भगवंताची सेवा आहे. आपण प्रतिमा दगड स्वरूप असतो आणि त्या दगडाला देव मानून सेवा करतो तर तो दगड आपला उद्धार करतोय. तर चेतन अशा प्रकारच्या व्यक्तीला जर देव मानला आणि त्याची सेवा केली का नाही उद्धार होणार? हे वडिलांना देव मानून त्यांची सेवा करावी. पूर्वी काही ठराविक अशा प्रकारच्या व्यक्तीला देव मानून सेवा करायची सांगितली होती. स्वामी काल गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा. तसंच नाही आहे, पण जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. जर सेवा हे व्रत धारण केलं, आपल्याला सेवा करायची आहे आणि भगवंताची, आणि हे सगळं जगत भगवत स्वरूप आहे. हे सगळं जगत भगवत स्वरूप आहे. जगतातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पदार्थ हे भगवंताचं एक अंग आहे, एक अवयव आहे. अशा प्रकारचं मानून जर आपण मग कोणत्याही दृष्टीनं जरी सेवा केली, देवाला ती प्राप्त होते आणि देव संतुष्ट होतो. आणि आमच्या संतांच्या सिद्धांताप्रमाणे देव प्रसन्न झाला, देवाने अंगीकार केला की मग आपलं सगळं कार्य पूर्ण होतं. अंगीकार ज्याचा केला नारायणी. तेव्हा ज्ञानेश्वरी ताईंनी जो भाव व्यक्त केला, मी भगवंताकडे प्रार्थना करतो, देवा हा भाव ज्ञानेश्वरीच्या ठिकाणी दृढ व्हावा आणि तोच भाव आमच्याही ठिकाणी तुझ्या कृपेनं आमच्या सगळ्यांच्या ठिकाणी, म्हणजे माझ्याच ठिकाणी नाही, माझ्या ठिकाणी तर अगोदर व्हावा, आमच्या सगळ्याच्या ठिकाणी तो व्हावा आणि आमचं जीवन हे सफल अशा प्रकारचं बनावं. शरीराचं आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे महाराज. कुठलंही कार्य करण्याकरता तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, कथेची सानुवरी देह अवसानावरी.
देहात बिघाड झाला तरी तिच्यावर मात करण्याची शक्ती तात्यासारख्या एखाद्याच्या ठिकाणी असू शकते, सगळ्याच्या ठिकाणी नाही राहते. तात्याने सगळ्याच्या ठिकाणी ती शक्ती द्यावी, एकट्याच्याच ठिकाणी घेऊन काय उपयोग आहे? असं तेव्हा या कार्यक्रमाच्या दृष्टीनं भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना आहे की त्यांचे मनोरथ भगवंतानी सफल करावे. त्यांच्या पाठीमागे तात्यांचा, राष्ट्रसंत राजीवजी भाईंचा आशीर्वाद आहेच आणि तात्यांच्या याच्या खाली सगळा वारकरी संप्रदाय आला. पण तात्यांनी आशीर्वाद दिला की सगळ्या वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद त्या पाठीमागे आहे. त्यामध्ये काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. वेळ भरपूर झालेली आहे. मला वाटतं की माझे दोन शब्द इथंच संपवतो.
रामकृष्ण हरी. तात्यांना आणि बाबांना फक्त संतांच्या वचनामध्ये ताकद किती असते तेवढं सांगतो मी. हे जे आज बघतोय आपण, ह्याचं स्वप्न राजीबाईंनी बघितलेलं होतं. 22 मे 2008 ला बारामती तालुक्यामध्ये वाणीवाडी नावाचं गाव आहे, तिथं व्यसनमुक्त संघटनेचा महिलांचा मेळावा होता, शिबिर होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये राजीबाई बोलत होते. कुणीतरी राजीबाईंना काहीतरी प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर देताना राजीबाईंनी जे उत्तर दिलं ते तुम्हाला सांगतो. ज्ञानेश्वरी लहान होती, 8-9 वर्षाची. ती नेहमी राजीबाईंचं भाषण असलं की पहिल्या लाईनीत बसायची. कुणीतरी प्रश्न विचारला तर राजीबाईंनी उत्तर दिलं की "अगला राजीव दीक्षित ये है" आणि राजीबाईंनी ज्ञानेश्वरीकडे हात दाखवला. त्यांच्या वचनाची पूर्ती होण्यासाठी हा दिवस आलेला आहे. आमचा पुरुषार्थ काहीच नाहीये. संतांच्या मुखातून आलेला शब्द हा भगवंताला खरा करावा लागतो. तुम्हाला दुसरी प्रचिती सांगतो. आपण ज्यावेळेला इथं वेलनेस सेंटर चालू करायचं ठरवलं, त्यावेळेला आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांची सुद्धा गरज होती. का कोणास ठाऊक, कुठून आले काय माहिती नाही, अचानक एक व्यक्ती भेटली. त्या व्यक्तीचं नाव ज्ञानेश्वर शिंदे. माझा ह्याच्या आधी त्यांचा संपर्क कधी आला नव्हता, कधी भेट झाली नव्हती आणि अचानकच भेटले 3-4 महिन्यापूर्वी आणि त्यांनी सांगितलं, माझी पत्नी आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तुमच्या ह्या कार्याला आमचं दोघांचं आयुष्य समर्पण. आणि दोघंही पती पत्नी 24 तास ह्या कामाचं चिंतन करतात. स्वतः ताई इथंच डॉक्टर म्हणून काम करणार आहे. तर त्यांना मी व्यवहार आहे म्हणून त्यांना म्हणलं मी की आता डॉक्टर आहेत तुमच्या पत्नी आयुर्वेदिक BMS, आता आपली परिस्थिती अशी फाटकी, कारण ह्यांच्या नादाला लागल्यावर पैसे कुठे येणार?
जर पैसे आले तर समजा ह्यांच्या नादाला लागलेलं नाही. आपली अशी परिस्थिती फाटकी आहे. म्हणून मी ज्ञानेश्वर शिंदेना विचारलं, म्हणलं आम्ही काय द्यायचं तुम्हाला? तर त्यांनी सांगितलं आम्हाला काहीही द्यायचं नाही. ही पांडुरंगाची कृपा आहे. अशी माणसं भेटतायत, आपोआप भेटतायत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या चरणी एकच प्रार्थना करेन, तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. ही एकच प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी करतो. आपल्या सर्वांचं या कार्यक्रमाला आल्याबद्दल मी आभार मानतो आणि मुद्दाम ज्ञानेश्वर शिंदेंना मी व्यासपीठावर बोलवतो की त्यांनी आपल्या सर्वांचा आभार मानावं. रामकृष्ण.